आदिवासी बांधवांचा आधारवड कोसळला. मुल्हेरचे उपसरपंच योगेश सोनवणे यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन. बागलाण तालुक्याच्या पश्चिम आदिवासी पट्ट्यातील शेकडो ऊसतोड कामगारांचे आधारस्तंभ असलेले मुल्हेर ग्रामपंचायतचे उपसरपंच योगेश काशीनाथ सोनवणे यांचे तीस नोव्हेंबर रोजी पंढरपूर परिसरात हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने आकस्मिक निधन झाले. केवळ उपसरपंचच नव्हे तर शेकडो हातांना रोजगार देणारा देवदूत हरपल्याने संपूर्ण मुल्हेर गावावर आणि आदिवासी बांधवांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. योगेश सोनवणे यांचे कार्य केवळ कागदी नव्हते. मागील तीन चार वर्षापासून ते परिसरातील ऊसतोड कामगारांना सोलापूर आणि पुणे येथील साखर कारखान्यांवर चांगल्या प्रकारे रोजगार मिळवून देत होते. आपल्या मजुरांवर त्यांची प्रेमळ माया होती. त्यांच्याकडील एका मजुराचा पंढरपूर परिसरात किरकोळ अपघात झाला हे कळताच त्यांनी आपल्या आरोग्याची पर्वा न करता तात्काळ पंढरपूर गाठले. त्यांनी त्या जखमी मजुराला योग्य उपचार मिळवून दिले आणि त्याची सर्व जबाबदारी स्वीकारली. मजुराला आधार दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी तीस नोव्हेंबर रोजी दुपारी ते पंढरपूरजवळ एका ठिकाणी विश्रांती घेत असताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. समाजासाठी झटणाऱ्या या नेत्याच्या अकाली जाण्याने परिसरात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी बागलाण तालुक्यातील राजकीय, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांसह मोठ्या संख्येने शेतकरी आणि ऊसतोड कामगार शोकाकुल वातावरणात उपस्थित होते. योगेश सोनवणे यांच्या कार्याला सलाम करत मुल्हेर गावातील व्यापाऱ्यांनी आपले सर्व व्यवहार बंद ठेवून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या पश्चात पत्नी, मुले, आई, भाऊ असा मोठा परिवार आहे. योगेश सोनवणे यांच्या निधनाने तालुक्याने आपला एक सच्चा लोकसेवक गमावला आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी वृत्तसंकलन विभाग, जायखेडा.